नमस्कार, मी माधव भालेराव. Hindvi Banaच्या रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. नांदेड वाघाळा महापालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम लवकरच लागणार आहे. आचारसंहिता कधीही लागू शकतात आणि या ठिकाणची राजकीय परिस्थिती काय आहे या संदर्भामध्ये आपण जाणून घेणार आहात. आज आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार संपादक आहेत प्रदीप नागापूरकर सर. सर, आपलं Hindvi Banaमध्ये स्वागत.
नमस्कार.
वाघाळा महापालिका नांदेडच्या निवडणुकाचा रणसंग्राम काही दिवसातच लागणार आहे. आपण जर एकंदरीत चित्र जर बघितलं तर या नांदेडवर काँग्रेस पक्षाचं जास्तीचं वर्चस्व राहिलेलं आहे, परंतु बऱ्याच काही राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत. अशोकराव चव्हाण हे काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणचे कशा पद्धतीने समीकरण राहणार आहे?
ही गोष्ट खरी आहे की वर्षानुवर्ष नांदेडमध्ये नांदेड शहर किंवा महानगरपालिका क्षेत्र किंवा जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि ज्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये वसंतराव चव्हाण जे निवडून आले ते देखील काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याचं शिक्कामोर्तब करून आले. आता या महापालिकेच्या निवडणुका जर आपण लक्षात घेतल्या तर मागच्या वेळेला अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात या निवडणुका काँग्रेसनं लढवल्या होत्या. त्यावेळेला पैकीच्या पैकी म्हटलं तरी चालेल 6-7 फक्त विरोधकांचे निवडून आले होते. त्याच्यात मला वाटतं 5 भाजपचे आणि एक शिवसेनेचा असा तो रेशिओ होता. म्हणजे 82 पैकी 76 का 72 काहीतरी काँग्रेसला जागा मिळालेल्या होत्या. यावेळेस आता अशोकराव भाजपमध्ये गेलेले आहेत आणि भाजपकडून त्यांची चाचपणी सुरू आहे. एक त्याचबरोबर चिखलीकर जे भाजपमध्ये होते ते यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आलेले आहे. आणि आत्ता नुकत्याच झालेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये सर्वच पक्ष स्वतंत्ररित्या लढले. त्याच्यामुळे त्याचे आगामी काळात आता या निवडणुका 22 तारखेला जेव्हा मतदान होईल, मतमोजणी होईल, त्यावेळेला खऱ्या अर्थानं चित्र भविष्याचं स्पष्ट होणार आहे. परंतु प्रत्येक निवडणुकीत, नुकत्याच झालेल्या निवडणुकीत, दुसऱ्या म्हणजे आता झालेल्या निवडणुकीत, 4 दिवसांना होणाऱ्या निवडणुकीत परिणाम सारखे येतील असं नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्थानिक प्रश्न असतात, नातेसंबंधाचं समीकरण असतं, जातीचं समीकरण असतं, आर्थिक समीकरणं असतात. या सगळ्या एकंदरीत ज्या बाबी आपण पाहिल्या तर आजच्या घडीला वरवर जरी वाटत असेल, कारण एकंदरीत सर्वसामान्यांची म्हणजे राजकारण्यांची तर आहेच आहे, परंतु सर्वसामान्यांची अशी मनस्थिती झालेली आहे की भाजप हा विनिंग पक्ष आहे आणि म्हणून तिकडं ओढ जास्त आहे, असं एक चित्र आपल्याला आत्ता वरवर दिसते. परंतु प्रत्यक्षात मतदारांच्या मनामध्ये दुसरं काही असू शकतं. मतदार हा खऱ्या अर्थानं लोकशाहीमधला राजा आहे. तो जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य करावा लागतो आणि तुम्ही कितीही पैसा किंवा सत्तेचा हे दाखवला तरी शेवटी मतदारांवर त्याचा फार प्रभाव पडल असं नाही आहे. मतदार जर जागृत झाला तर निश्चित परिस्थिती वेगळी असू शकते.
आपण पाठीमागच्या जर निवडणुका बघितल्या तर काँग्रेस आणि अशोकराव चव्हाण यांच्यावर जो मुस्लिम समाज होता तो खूप प्रेम करत होता आणि केंद्रात आणि राज्यात कुणाची जरी सत्ता जरी असली तर या ठिकाणी अशोक चव्हाणच पाहिजे अशा प्रकारचे एक वातावरण निर्मिती केल्या जात होतं. परंतु त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळं त्यांचं मतदारांमध्ये जे पूर्वी जे क्रीज होतं तो कुठेतरी कमी झाले असं वाटतं.
खरी गोष्ट आहे. त्याचे परिणाम म्हणजे आपल्याकडे दोन वेळेला लोकसभेच्या निवडणुका झाल्या. एकदा सार्वत्रिकमध्ये आपण काँग्रेसच्या पाठीशी, म्हणजे काँग्रेसची निवडणूक ती लोकसभेची वसंतराव चव्हाणांची मतदारांनी स्वतःच्या हातात घेतली होती आणि कशाची अपेक्षा किंवा कशाचाही काही विचार न करता मतदार स्वतः मतदानासाठी बाहेर पडला, त्यांचा प्रचारक झाला. परंतु पोटनिवडणुकीत ती परिस्थिती राहिली नाही. पोटनिवडणुकीत थोडीशी टसल निर्माण झाली, तरी देखील काँग्रेसच निवडून आला. निश्चितच अशोकरावांच्या भाजप जाण्याचा बहुसंख्य लोकांना ते रुचलेलं नाही. ते जरी समजा त्यांचे समर्थक म्हणत असतील की बुवा विकासासाठी, म्हणजे शंकरराव चव्हाण सत्तेत कायम जरी असले तरी काही काळ विरोधकात देखील ते राहिलेले आहेत आणि विरोधक असावेत अशा मनोवृत्तीचे ते होते. आज अशोकरावचं राजकारण जे आहे ते विरोधक मुक्त सत्ता असं एक राजकारण त्यांचं दिसतं. ते खऱ्या अर्थानं लोकशाहीला घातक आहे.
आणि आता ह्या त्यांनी भाजपमध्ये गेल्याच्या नंतर मुलाखती चालू आहेत, त्यांच्या घरी जे मुलाखती झाल्या त्याच्यावर कुठेतरी जे निष्ठावंत भाजप कार्यकर्ते होते ते खूप नाराज आहेत असंही बोलल्या जाते. म्हणजे जे स्वातंत्र्य काँग्रेस पक्षामध्ये होतं ते भाजपामध्ये त्यांना स्वातंत्र्य नसल्याचं थोडंफार उघड उघड दिसून येत आहे.
म्हणजे आता सध्या दोन्ही निवडणुका, आता ते अशोकरावांची स्थिती अशी झाली की राज्यातून म्हणजे केंद्रातून राज्यात यायचं आणि राज्यातून जिल्ह्यात यायचं आणि जिल्ह्यातून एखाद्या गावात अडकायचं, ही स्थिती आपण नगर परिषदांच्या निवडणुकीत पाहिले. ज्या अशोक चव्हाणांनी केंद्रात म्हणजे शंकरांच्या निमित्तानं त्यांचं एक वजन होतं, केंद्रात त्यांची एक छबी होती, त्यांनी लोकसभेच्या असो की विधानसभेच्या निवडणुकांचं पूर्ण राज्यभर देशभर नेतृत्व केलेलं होतं. अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात एक नव्हे 2-3 निवडणुका विधानसभेच्या लढल्या गेल्या, पूर्ण राज्याचं नेतृत्व होतं. आणि ते अशोकराव चव्हाण नगर परिषदांच्या निवडणुकीत फक्त भोकर, मुदखेड, उमरी या 3 मतदारसंघापुरती सीमित झाल्यासारखं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आता महापालिकेची निवडणूक अर्थातच अशोक चव्हाणांसाठी नेहमीच ती म्हणजे प्रेस्टिजची राहिलेली आहे. ते सर्व परीनं प्रयत्न करतील, पण मतदार त्याला किती प्रतिसाद देतील हे आगामी काळात आता मतदानानंतर कळेल. परंतु जे तुम्ही जो प्रश्न विचारला की म्हणजे मला आश्चर्य किंवा खेद याचा वाटतो की काँग्रेसच्या मतदारांचं किंवा काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांचं फार काही त्यांची अवस्था चांगली वाईट आपल्याला जाणवत नाही, परंतु भाजपचे जे ओरिजिनल किंवा मूळ जे भाजपचे होते, ज्यांनी अगदी सतरंजा उचलण्यापासून काम केलं होतं, ज्यांनी अशोक चव्हाण किंवा त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना अगदी कठोरातली कठोर टीका करून त्यांच्यावर टीकास्त्र डागले होते, ते आज अशोक चव्हाणांसमोर म्हणजे मुलाखती देण्यासाठी, उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांच्या सहकाऱ्यांसमोर मुलाखती देत आहेत. याच्यापेक्षा दुर्दैव राजकारणात काहीच असू शकत नाही. ती भाजपवर सत्तेत असून, राज्यात, केंद्रात, स्थानिक पातळीवर सत्तेत असून भाजपच्या ज्या मूळ कार्यकर्त्यांची जी अवस्था आहे ती आपल्यासारख्यांना देखवत नाही किंवा ते हे असं नको व्हायला पाहिजे होतं, असं चित्र आपल्याला वाटतं की या पद्धतीने एवढा अपमानास्पद त्या कार्यकर्त्यांना त्या वागणूक मिळायला नाही पाहिजे, अशी एक भावना निर्माण होते.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये उघड उघड दोन गट दिसतील असं एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसून येईल असं वाटतं. सध्या निष्ठावंतांचा आणि अशोकराव चव्हाण यांचे दोन गट असतील
दिसतंय, कारण डॉक्टर अजित गोपछडे स्वतंत्र मुलाखती घेत आहेत, अशोक चव्हाण स्वतंत्र मुलाखती घेत आहेत. अजून कदाचित पुढच्या काळामध्ये अजून थोडासा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला नाही, ऐन वेळेला कुठं स्वतः प्रदेशाध्यक्ष येऊन मुलाखती घेतात काय, म्हणजे त्यांचं स्ट्रॅटेजी काय माहिती नाही. परंतु भाजपचं एकंदरीत राजकारण म्हणजे आत्ताचे जे समीकरण त्यांना छुपं जे राजकारण आहे ते विरोधकांची स्पेस देखील आपलीच असावी, आपल्याशिवाय विरोधक असू नये, आपल्या मर्जीचा विरोधक असावा अशा पद्धतीनं चालू आहे. म्हणून नगर परिषद निवडणुकात ते स्वतंत्र लढले. आता त्याचे परिणाम त्यांनाही कळतील.
नाही, हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिकेच्या निवडणूक झाल्यामुळे त्या ठिकाणी महायुती म्हणून जास्तीचा काही परिणाम होणार नव्हता, परंतु महापालिका निवडणुकीमध्ये महायुती होईल किंवा न होईल ह्याचे चित्र आज स्पष्ट आहेत. कारण हे सत्तेमध्ये राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये जरी एकत्र असले तरी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुती राहणार नाही हे जवळपास स्पष्ट आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचं त्यांना तगडं आव्हान आहे की काँग्रेस पक्षाचं तगडं आव्हान आहे भाजप?
भाजपला खऱ्या अर्थानं आता त्यांच्या अंतर्गतच महायुतीचं आव्हान आहे. महायुतीतले जे घटक पक्ष आहेत, मग राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल, यांचंच खऱ्या प्रकारचं आव्हान आहे. काँग्रेस नांदेडमध्ये वसंतराव चव्हाणांच्या विजयानंतर एक जो उभारी घेऊ शकला असता, परंतु नेतृत्वाचं कमतरता म्हणा किंवा त्यांच्यातले जे नेतृत्व गुण थोडेसे कमकुवत जाणवले, म्हणून काँग्रेस पक्ष तुल्यबळ लढतीत नगर परिषदांमध्ये देखील आपल्याला इव्हन प्रचारांमध्ये देखील दिसू शकला नाही. तर ती स्थिती महापालिकांमध्ये असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण कसं आहे की एक पारंपरिक मतदार काँग्रेसचा आहे. तुम्ही कोणालाही उमेदवारी द्या, ते पारंपरिक मतदार त्या काँग्रेसच्या चिन्हाच्या पाठीशी राहतील, अशी एक स्थिती आहे.
महापालिकेमध्ये काँग्रेस पक्षाचे काही नगरसेवक निवडून येतील असे काही चान्सेस आहेत का नाही?
येतील ना, कमी जास्त प्रमाणात येतील. आता यंत्रणा कसं आहे, आता आजच्या निवडणुका या ध्येय धोरणावर राहिलेल्या नाही. तुम्हाला प्रत्यक्ष मतदारांशी संपर्क, सगळे समीकरणं म्हणजे आर्थिक असतील, जाती असतील, धार्मिक असतील, सगळे समीकरणं ते तुम्हाला आत्मसात केल्याशिवाय निवडणुकीतील विजय सध्याच्या काळामध्ये अवघड आहे. आणि काँग्रेस ती किती प्रमाणात करते, त्यांच्या यंत्रणा किती सक्षमपणे काम करतात, त्याच्यावर पुढचं अवलंबून आहे.
याच शहराच्या निवडणुकीमध्ये जर महाविकास आघाडी एकत्र निवडणुका लढवली तर कितपत फायदा होऊ शकतो या ठिकाणी?
चांगला फायदा होऊ शकतो निश्चितच. म्हणजे महाविकास आघाडी एकत्रितरित्या लढली तर भाजप आणि महायुतीला मोठा सेटबॅक भेटू शकतो. आत्तापर्यंत आपण लोकसभेचा जर अनुभव घेतला, सर्वांनी एक दिलानं लढले, मतदार तुमच्या पाठीशी खंबीर राहिले. तुम्ही जर समजा कुरघोड्या करू लागलात, माझंच खरं म्हणून मीच मोठा, या भानगडीत पडून एक दुसऱ्याचे जर तंगडे ओढू लागलात तर मतदार तुमच्या पाठीशी राहणार नाही. महाविकास आघाडीला संधी आहे. लोकांच्या मनात भाजपबद्दल रोष आहे, कारण आपण पाहतो की नागपूरच्या अधिवेशनावर निघालेला तरुणांचा मोर्चा, बेरोजगारांचा, जे लाडके भाऊ म्हणून ज्यांना 10-10 हजार रुपये महिन्याला देत होते, ते आता ती योजना संपली, ते सगळे बेकार झालेले आहेत. तरुणांमध्ये ती स्थिती आहे. लाडक्या बहिणींच्या संदर्भात पैसा जरी येत असला तरी अनेकांची नावं टांगती तलवार आहे. तर या सगळ्या गोष्टी म्हणून असंतोष आहे. तो इनकॅश महाविकास आघाडीला करावा, संघटितरित्या करावा लागणार. एकटी काँग्रेस करेल किंवा एकटा शिवसेना ठाकरे गट करेल असं होऊ शकणार
नाही. शिवसेना शिंदे गटाचे आहेत, त्यांचेही 3 आमदार आणि एक विधान परिषदेमध्ये 4 आमदार आहेत, म्हणजे त्यांची ही ताकद जवळपास नांदेडवर आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महापालिकेच्या त्यांची काय भूमिका राहणार आहे?
आजच्या घडीला तर ते स्वतंत्र लढण्याच्या मनस्थितीत आहे. एकंदरीत त्यांनाही माहिती की भाजप आपल्याला सुधरू देणार नाही, आपलं खच्चीकरण करेल म्हणून ते त्यांच्या त्यांच्या परीनं सगळी जुळवाजुळव उमेदवारांचं सगळं संघटन करण्याच्या प्रयत्नात आहेत. परंतु त्यांना सगळ्याच्या सगळ्या जागी उमेदवार मिळतील अशी देखील स्थिती नाही. भाजप जरी जगातला सर्वात मोठा पक्ष असला तरी कुठंतरी म्हणजे जे 83 प्रभाग आहेत त्याच्यामध्ये कुठं ना कुठं भाजपलाही उमेदवार न मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे कोणी आपण स्वतः सार्वभौम आहोत अशी परिस्थिती आज नाही.
आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि ते आमदार झाले. नांदेड जिल्ह्यावर जवळपास त्यांनी चांगली पकड निर्माण केलेली आहे आणि अशोकराव चव्हाण विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकर असंच राजकीय युद्ध सध्या तरी दिसत आहे. या महापालिका निवडणुकीमध्ये त्यांचा कसा हे राहील?
राहील ना. याच्यापूर्वीच्या महापालिकेमध्ये अशोकराव विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकर म्हणजे त्या कपिल पाटलांच्या पक्षात होते, कब्बशी काहीतरी निशाणी होती, लोकभारतीमध्ये होते.
लोकभारती.
त्यावेळेस ही अशी स्थिती होती. प्रतापरावांमध्ये संघटन कौशल्य आहे. त्यांनी जर सगळं व्यवस्थितशीर हे केलं तर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला महापालिकेत जे स्थान मिळालं नव्हतं त्यावेळेला ते यावेळेला मिळण्याची शक्यता.
नाही, दोन निवडणुका जर बघितल्या तर त्यांचा अशोकराव चव्हाण विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकर महापालिकेमध्येही लढत झाली आहे, परंतु ज्या पद्धतीने त्यांना म्हणावं तसं यश निवडणुकीमध्ये मिळालं नाही. या निवडणुकीमध्ये त्यांनी अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेले असल्याने मुस्लिम समाजांचा कौल त्यांच्या पाठीमागे जाईल असं वाटते का तुम्हाला?
जाऊ शकतं, म्हणजे आहे ती स्थिती आहे. कारण मुस्लिम मतदारांना देखील पर्याय काँग्रेस वाटत होता, जो म्हणजे एकदम विश्वासार्ह पर्याय वाटत होता, ती स्थिती आज नाही. मग मुस्लिम समाज देखील एक सक्षम नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून विचार करत आहे. त्यावेळेला शरद पवारांचा म्हणजे त्या काळातला राष्ट्रवादी असो की आजचा अजित पवारांचा राष्ट्रवादी असो, एक मुस्लिम समाजामध्ये त्यांच्याबद्दल एक आपुलकी आणि प्रत्यक्ष अशोकराव म्हणजे प्रताप पाटलांचे संबंध हे सर्व व्यापी आहेत, त्याच्यामुळे त्याचा फायदा निश्चित मिळेल.
राज्यामध्ये अजित पवारची राष्ट्रवादी हे राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भाजप सोबत असल्यामुळे मुस्लिम समाज राष्ट्रवादीलाही स्वीकारल असं.
पण नेहमी म्हणजे आपण पाहिलं लोकसभाच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, अजित पवारांनी ही भूमिका आपली स्वतःची स्वतंत्र अस्तित्व टिकवणारी म्हणजे फुले शाहू आंबेडकरांचं राजकारण हे त्यांनी नाकारलेलं नाही आणि उलट ते म्हणजे अत्यंत जोरकसपणे ते मांडतात, त्याच्यामुळे एखाद्या विश्वास बसू शकतो.
तुम्ही नांदेडमध्ये आहात, नांदेडमधून एक पत्रकारिता करतात, अनेक वर्षे संपादक म्हणून नांदेड वार्ताला सुद्धा काम चालू आहे. येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये वाघाळा महापालिकेवर कुणाची सत्ता येईल असं तुम्हाला तुमच्या पत्रकारितेच्या नजरेतून वाटतं?
मी पत्रकारितेसोबत राजकारणात पण आहे आणि वेगवेगळ्या कामगार चळवळीमध्ये काम करतो, कामगार संघटनांचं काम पाहतो. तर माझ्या दृष्टिकोनातून तर कोणत्या राजकीय पक्षाची सत्ता येण्यापेक्षा लोकांमधले प्रतिनिधी निवडून यावेत ही माझी स्वतःची वैयक्तिक अपेक्षा आहे. कारण आपला इतिहास नांदेड शहराचा असो की जिल्ह्याचा असो, इथं अगदी फारुख पाशा म्हणून आपल्याकडे शिक्षण मंत्री झाले, विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाले, सभापती झाले, ज्यांच्या पाठीशी काही नसलेलं. नांदेड नगरपालिकेच्या निवडणुकीचा इतिहास पाहिला तर मिलमधला कामगार मिलच्या मॅनेजरला, जी 10,000 कामगारांची मिल होती त्याच्या बलाढ्य अशा मॅनेजरला पाडून एक कामगार निवडून येऊ शकतो, असं एक आपल्याकडे अलीकडच्या काळातला फार जुना इतिहास नाही, स्वातंत्र्य पूर्व काळातला फार नाही, हे अगदी एक 10-15 वर्षाचा किंवा 25 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तर त्या दृष्टीनं आज ज्या निवडणुका झालेल्या आहेत, काय होऊ लागलेलं आहे की पैसेवाले किंवा जातीय समीकरणातून येऊ लागलेले, त्याच्यामध्ये सर्वसामान्यांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यायला कोणीच नाही. म्हणजे 83 नगरसेवक काँग्रेसचे होते तरी शहराचा विकास जैसे तेच आहे. आज शहरामध्ये म्हणजे साध्या एक नागरी सुविधांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ठिकठिकाणी शौचालय सार्वजनिक असले पाहिजेत. नांदेड शहरामध्ये कुठे जा तुम्हाला सार्वजनिक मुतारी सापडणार नाही. भाजी मार्केट आपण तयार केले ते महात्मा फुले मार्केट असेल, तिकडे जुन्या मुंडयामध्ये दिगंबरराव बिंदू असेल, वजिराबादला तरोडेकर मार्केट, तिथं त्यांनी बरं मॉल तयार केले. आमचं म्हणणं ठीक आहे बाबा, ती जागा मोक्याची झाली, आता तिथं तुम्ही विकसित करा, परंतु तुम्हाला एकंदरीत जे विकासाच्या दृष्टिकोनातून पाहायचं असेल तर तुम्हाला समतोल विकास करावा लागेल. तुम्ही कोणाला तरी मोठं करताल आणि गरिबांना गरीब ठेवताल असं नाही ना. त्या भाजी विक्रेत्यांसाठी तुम्हाला पर्यायी भाजी मार्केट गल्लोगल्ली उपलब्ध करून द्यावं लागेल.
नाही साहेब, आपण जर बघितलं तर या नांदेडमधून अनेक मंत्री होऊन गेले, मुख्यमंत्री होते या ठिकाणी, परंतु ज्या पद्धतीने या नांदेडला मेट्रो सिटी म्हणून दर्जा मिळायला पाहिजे होता, विकास व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने विकास झाला नाही. पण प्रत्येक निवडणुकीमध्ये नांदेडसाठी अशोक चव्हाणच पाहिजे असं का निवडणुकीच्या समोरच बोललं?
गरज नाही ना. एक कसं असतं की व्यापक विचार केला तर बुवा राज्यात केंद्रात त्यांचा शब्दाला मान आहे, लोक हा विचार करतात, परंतु तशी काही गरज नाही. म्हणजे ही भाबडा समज त्याला काय म्हणता येईल तसं आहे. म्हणजे व्यक्तिवादी राजकारण हे लोकशाहीत अपेक्षित नाही. हे तुम्हाला जनसामान्यांचं राजकारण करायचं असेल तर भूमिका ह्या आपल्या महत्त्वाच्या असतात. तर अशोक चव्हाणच काही सगळं करू शकतील असं काही नाही, सर्वसामान्य माणूस देखील करू शकतो. आपण पाहिलं प्रकाश खेडकर कामगार कुटुंबियातून आले होते, एक वेळा नाही दोन वेळा आमदार झाले. सर्वसामान्य कुटुंबातून येऊ शकतात ना. आता हे अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे मतदारांनी शेवटी आपल्या दैनंदिन विकासाच्या ज्या गरजा आहेत त्या दृष्टिकोनात म्हणजे तो विचार करून उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे.
धन्यवाद साहेब. आपण जर राजकीय विश्लेषण जे केले की या माध्यमातून असं दिसून येते की या महापालिका निवडणुकीमध्ये प्रताप पाटील चिखलीकर, अशोकराव चव्हाण यांना ही निवडणूक तेवढी सोपी नाही, कारण त्यांच्या पक्षातूनच अंतर्गत विरोध होऊ शकतो. आणि येणाऱ्या म्हणजे आतापर्यंत त्यांनी नांदेडसाठी अशोकराव चव्हाण पाहिजे ही भूमिका जी लोकांच्या मनामध्ये होती यावेळेस ती कुठेतरी अवघड जाणार आहे.
निश्चित जाणार.
तुम्ही आम्हाला वेळ दिलात, Hindvi Banaशी दिलखुलास अशी चर्चा केलात, धन्यवाद.
Thank you आपल्या सर्व.